शहरातील पाणी समस्यावर महासभेत लक्षवेधी मांडली असताना आयुक्त तुकाराम मुंढे उपस्थित नसल्याचे कारण पुढे करत आज एकोणीस ऑगस्टची महासभाही सत्ताधाऱ्यांनी संख्याबळाच्या जोरावर तहकूब करण्यास महापौरांना भाग पाडले असून यावर विरोधकांनी जोरदार टीका केली आहे.
नाही, ही बेकायदेशीररित्या या ठिकाणी महासभा तहकूब करण्यात आली. कारण वास्तविक पाहता महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाच्या अनुषंगातून पाहिलं तर त्या ठिकाणी आयुक्त जरी त्या महासभेला अनुपस्थित असले तरी त्यांच्या त्यांच्या प्रतिनिधीच्या अनुषंगातून त्या ठिकाणी ती महासभा सुरू ठेवली पाहिजे, असा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम आहे. आणि सत्ताधारी या ठिकाणी महापौर जे आहेत ते महापौर या ठिकाणी तकलादू कारण सांगून त्या ठिकाणी की महा या ठिकाणी आयुक्त उपस्थित नाहीत आणि म्हणून महत्वाचे विषय आहेत म्हणून या ठिकाणी सभा तहकूब करण्यात येते. खरं म्हणजे या पाठीमागचं राजकारण वेगळं आहे. महापौरांचं राजकारण आणि सत्ताधारी जे काही सदस्य त्यांना सपोर्ट करतायत या ठिकाणी त्यांचं वेगळं राजकारण आहे. माझं तर म्हणणं तुम्ही आयुक्त नाही आयुक्त नाही किंवा आयुक्त महापौरांचं ऐकत नाही अशी जर तुमची भूमिका आहे, तर तुमच्या धमक असेल तर त्या ठिकाणी सर्व नगरसेवकांची काम आहे, आयुक्त सकारात्मक भूमिका घेत नाही तोपर्यंत महासभा विखंडित करावी त्या ठिकाणी, अशी भूमिका घेण्याची तुमच्या धमक आहे का? हे तकलादू कारण देऊन काहीतरी त्या ठिकाणी दोन तीन विषय आहेत ते टाळायचे आहेत त्यांना, आणि ते टाळण्याकरता मग लक्षवेधी घुसवायची किंवा आयुक्त नाही ते कारण सांगायचं आणि बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी महासभा तहकूब करायची, असं फालतू राजकारण या ठिकाणी आज महासभेत घडत महासभेमध्ये घडत आहे.
ही एक त्यांची रणनीती होती, त्यांनी आखलेला एक गेम होता. खऱ्या अर्थाने आज पाण्यावर लक्षवेधी होती हे इथापे साहेबांनी सुरुवातीला बोलल्यानंतर मला मी आश्चर्यचकित झालो. अजून महापौर तर काय आपला प्रोग्राम त्यांनी काही बोललंच नाही आणि या इथापेला काय स्वप्न पडलं होतं की आज लक्षवेधी आहे म्हणून. लक्षवेधीविषयी काही चर्चाच नव्हती आणि अचानक ते म्हणे लक्षवेधी आहे आणि आयुक्त पाहिजे, अशा गंभीर प्रश्नावर पाहिजे. ठीक आहे, पण याच्या अगोदर अशा घटना काही घडल्यात ना, त्यावेळेला कुठं होत्या आणि आपण आपली बाजू मांडायची होती ना. सभागृहामध्ये आज अशी परिस्थिती आहे, दोन सभा तहकूब झालेल्या आहेत, त्या सभेमध्ये जवळजवळ पन्नास प्रशासनाचे प्रस्ताव आलेले आहेत, दोनशेच्या वरती ठराव आहेत, दोन तीनशेच्या वरती प्रश्न आहेत. एवढं गांभीर्याचं हे सभागृह यांनी आज जाणून बुजून त्यांनी उधळून लावलेलं आहे. त्यांचं असं आहे की त्यांना विकास नको आहे. आज पन्नासच्या वरती जर आयुक्तांचे प्रस्ताव असतील, त्याच्यावर जर विषय चर्चा व्हायची होती, ते पास करून घ्यायचे होते, म्हणजे याचा अर्थ नवी मुंबईचा विकास घडवायचा होता. आणि यांना नक्कीच गेल्या कित्येक वर्षापासून त्यांना विकास नाही, यांना राजकारणच याच्यात करायचं असं दिसलं गेलं, म्हणून आम्ही त्यांचा निषेध करून आज बाहेर आलो.
आजच्या महासभेत जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या तहकूब महासभेतील प्रलंबित ठरावांवर चर्चा होणे अपेक्षित असताना सत्ताधाऱ्यांनी सभा तहकुबीचा घेतलेला निर्णय सर्वांनाच आश्चर्यचकित करणारा आहे. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.